स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
अ, स्वीकृत नगर नगरसेवकांमधून श्री सुनील भाऊ बाणखेले. स्वीकृत नगरसेवकांमधून दुसरे श्री बाजीरावजी मोरडे.
आज अ, मंचर नगरपंचायतच्या अ, उपनगरा उपनगराध्यक्ष निवडीची जी काही पहिली सभा आहे, या सभेचं कामकाज अ, नुकतंच संपलेलं आहे. अ, आजच्या सभेमध्ये उपाध्यक्ष म्हणून अ, श्री थोरात संदीप माधव यांची अ, बिनविरोध निवड झालेली आहे आणि स्वीकृत सदस्य म्हणून श्री अ, सुनील बानखेले व बाजीरावजी मोरडे यांची अ, नियुक्ती झालेली आहे. अ, आणि अशा पद्धतीने दोन विषय संपल्याच्या नंतर सभेचं कामकाज संपलेलं आहे.